आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे आपल्या शंकांचं निष्पक्ष निवारण करण्यासाठी पत्रके दिली आहेत. पंधरा ऑक्टोबर रोजी महाविकास आघाडी, मनसे आणि इतर विरोधी पक्षांचे शिष्टमंडळ राज्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी भेटले. बैठकीत पक्षांनी मतदार यादीतील त्रुटी, पत्त्यांतील चुका आणि निवडणूक प्रक्रियेतील विलंब याबाबत मुद्दे उपस्थित केले. पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस नेते जयंत पाटील म्हणाले की, काल आम्ही निवडणूक आयोगाची भेट घेतली. त्यांना आम्ही अनंत चुका दाखवल्या. त्यांनी आश्वासन दिले की केंद्रीय निवडणूक आयोगाला आमची सर्व माहिती पाठवली जाईल आणि मतदार यादी दुरुस्त करण्यासाठी लवकर कारवाई सुरू होईल. जयंत पाटील यांनी सांगितले की मुरबाड मतदारसंघातील एका घरामध्ये चारशे मतदार दाखल आहेत. नालासोपारामध्ये एकाच महिलेचे नाव सहा वेळा नोंदवले गेले. पुण्यात आठशे एकोणऐंशी आणि नाशिकमध्ये आठशे तेरा मतदारांच्या चुकीच्या नोंदी आहेत. त्यांनी निवेदनात नमूद केले की या चुका पारदर्शकपणे तपासून बोगस मतदार काढले पाहिजेत. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र दिले असून मतदार यादीतील अपूर्ण आणि चुकीच्या नोंदी त्वरित दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. जयंत पाटील म्हणाले, ही माहिती गोपनीय असल्याचे सांगून प्रायव्हसीचा मुद्दा करून नोंदी न दिल्यास कायदेशीर कारवाई होईल. निवडणुका सुरक्षित आणि पारदर्शक होण्यासाठी योग्य ती पावलं उचलली जातील.
पत्र देत असताना मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदारांचे पत्ते अपूर्ण, चुकीचे घातलेले आहेत, घर क्रमांक चुकीचे आहेत, तसेच प्रत्यक्षात संबंधित व्यक्ती त्या मतदार यादीत नोंद आहे ती त्या पत्त्यावर राहत नाही. मी काही उदाहरणं त्यांना दिली. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर दोनशे अकरा वरती चारशे पन्नास मतदारांचं घर क्रमांक शून्य लिहिलेलं आहे. कामठी विधानसभेमध्ये देखील आठशे सदुसष्ट मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला आठ आठ पाच पाच चार चार वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे. एपिक नंबर एकच असतो अशी आजपर्यंत आपल्या सगळ्यांची खात्री होती, पण मतदार याद्यामध्ये अनेक वेगळ्या एपिक नंबरची माणसं आम्ही त्यांना निदर्शनाला आणून दिली. त्यामुळं नालासोपारा मतदारसंघामध्ये सुषमा गुप्ता या महिलेचं नाव एपिक वेगळ्या एपिक नंबर I डीसह सहा वेळा नोंदवलेलं आहे. आमचा प्रश्न हा आहे की आपण न्यूज चॅनलच्या मार्फत एक बातमी दाखवता, दुपारी तीन वाजता या महिलेचे फोटो आणि एव्हिडन्स तुम्ही टेलिव्हिजनवर दाखवता, तर सकाळी दुपारी तीनला ती नावं असतात, सहाला ती नावं जातात. आमचा प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेला आहे की ही नावं कोणी काढली.
कुणी त्यावर तक्रार केली, तक्रार कधी करण्यात आली आणि कुणी स्थळ पाहणी केली आणि हे फोटो एकाच महिलेचे आहेत याचं व्हेरिफिकेशन करण्याच्या कुणी नावं काढली. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे की एकाच पत्त्यावर अनेक नोंदणी आहेत. आता मध्य विधानसभा नाशिक इथं घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात बूथ क्रमांक तीसमध्ये घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर तासाला मतदार यादी जाहीर होते, किती पुरुषांनी मतदान केलं, किती महिलांनी मतदान केलं हे दर तासाला जाहीर होतं. विधानसभेला या सिस्टीम पूर्ण मोडण्यात आल्या आणि संध्याकाळी पाच नंतर कोणी किती मतदान केलं हे कधीच जाहीर करण्यात आलं नाही. एकदम दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फायनल टॅली जाहीर करण्यात आली. हे पारदर्शकतेच्या प्रक्रियेच्या विरोधात आहे. आणि आम्ही विधानसभेला ज्या मतदार याद्या पाहिल्या, ज्या मतदान याद्यांनी हा निकाल आला, त्याच मतदार याद्या जर स्थानिक स्वराज्य संस्थात वापरल्या जाणार असतील तर हा प्रचंड घोळ तसाच पुढे चालू राहतोय. आणि म्हणून आम्ही राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी सी ओ यांना मागणी केली की या मतदार याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत.